Govardhan Shinde's knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी गोवर्धन शिंदे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त, मग नवोदय असेल, शिष्यवृत्ती, मंथन, I am winner, BTS, MTS इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त उतारा वाचन व आकलन आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 25 पाहणार आहोत. यापूर्वीचे 24 उतारे आपल्याला आपल्या चॅनलवर एक प्लेलिस्ट दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला एकत्र मिळतील. तसेच आतापर्यंत झालेल्या सराव चाचण्या सुद्धा आपण नियमित सोडवाव्यात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 25 कडे. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्या क्लासची नियमित वेळ माहीत झालेली नाही. आपण आपल्या विद्यार्थ्यांना फोन करून किंवा मित्रांना फोन करून किंवा हा व्हिडिओ शेअर करून त्यांना सुद्धा कल्पना द्यावी. नियमित क्लास हा सकाळचा असतो. ओके, आणि म्हणून नियमित क्लास जॉईन करत चला. ज्यांना लाईव्ह क्लास करता येत नसेल त्यांनी पुन्हा याच लिंकवर क्लिक करून आपण आपला क्लास करू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी माझ्या 94214860 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं पूर्ण नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग पाठवावा, जेणेकरून त्यानुसार आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. उतारा क्रमांक 25. नेहमी वेगळ्या पद्धतीने आपण उतारा घेतो. उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय आपण अगोदर वाचत असतो. ही वेगळी पद्धत आहे. अशी पद्धत तुम्हाला यापूर्वी कोणी सांगितली नसेल, परंतु या पद्धतीने अभ्यास करून आतापर्यंत जवळपास 400 पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेली आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा या पद्धतीने अभ्यास करून नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र होऊ शकता. चला, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, जयराम बेटा, आवाज क्लिअर येत असेल तर फक्त आणि येस म्हटलं तरी चालतं. ओके, जगताप येस म्हणताय, thank you बेटा. चला आता वळूया आपण आपल्या या प्रश्न आणि पर्यायाकडे. प्रश्न पहिला, मुलांनी पुढीलपैकी काय उचलले नाही?
पर्याय ए कागदाचे तुकडे, बी प्लास्टिकच्या पिशव्या, सी रिकाम्या बाटल्या आणि डी कचरा कुंडी. आता उतार्यात सांगितलेलं असेल काय उचललं काय उचललं नाही, आणि म्हणून आपण हे फक्त डोक्यात ठेवायचे. हा प्रश्न, या प्रश्नाचे चार पर्याय आणि उतारा वाचतेवेळी अगदी ॲक्युरेट उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे, त्या दृष्टीने उत्तर आपल्याला. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर. <clears throat> परिसरातल्या लोकांना आनंद झाला कारण? पर्याय ए <clears throat> बागेत इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू नव्हत्या, बी बागेतली फुले उमलली होती, सी त्यांना बागेत फिरता येत होते आणि डी मुलांनी स्वतः काम केले. परिसरातल्या लोकांना का आनंद झाला? आनंदाचे तर कारण सर्वच आहेत, परंतु उतार्यात काय कारण सांगितलेलं आहे हे महत्त्वाचं असतं. आपण उतारा वाचतेवेळी त्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. मुलांनी टोपल्या आणल्या कारण? पर्याय ए कचरा कुंडी उचलण्यासाठी, बी फुले गोळा करण्यासाठी, सी इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू गोळा करण्यासाठी आणि डी खत वाहून नेण्यासाठी. पहा, टोपले का आणले? चारही कारणं होऊ शकतात, परंतु उतार्यात काय सांगितलं महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. प्रश्न चौथा. उतार्यात आलेला गोळा केल्या या शब्दाचा अर्थ. उतार्यात गोळा केला हा शब्द आलेला आहे आणि त्या शब्दाचा अर्थ काय आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न आहे. प्रश्न वाचला आपण. पर्याय पहा. ए मिळवल्या, गोळा केल्याचा अर्थ मिळवल्या, बी वाहून नेल्या, सी एकत्र साठवल्या आणि डी स्वच्छ केल्या. योग्य उत्तर आपल्याला शोधायचे. नंतर पुढचा प्रश्न, आणि हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न. हर्ष या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? आलेला आलेला असं वाचा. हर्ष या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए स्वच्छ, बी दुःख, सी आनंद आणि डी फुल. विद्यार्थी मित्रांनो, 5 प्रश्न वाचलेले आहेत आपण. 5 पेक्षा अधिक प्रश्न तुम्ही तयार करू शकता. मी या ठिकाणी फक्त 5 प्रश्न तयार केलेले आहेत. अतिरिक्त प्रश्न तुम्ही तयार करा. बरेच विद्यार्थी अतिरिक्त प्रश्न या उतार्यावर अतिरिक्त प्रश्न तयार करत आहेत आणि त्याचे फोटो मला पाठवत आहेत. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने वाचणार आहोत. ज्यांना या उतार्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकता. उतारा लिहिण्याची आवश्यकता नाही, मात्र प्रश्न आणि पर्याय मात्र तुम्हाला लिहावे लागतील. विद्यार्थी मित्रांनो, मी जे जे सांगत आहे ते ते तुम्ही प्रामाणिकपणे करा, निश्चितपणे तुम्हाला तुमचं यश तुमच्या मागे धावून येणार आहे. ओके, प्रश्न आता आपण उतारा वाचूया. मुलांनी आणि मुलींनी आपसात कामाची विभागणी केली. पहा, मुलं आणि मुली आहेत, आपापसात त्यांनी काम करण्याचं काहीतरी सुरू केलं होतं, परंतु त्या कामाची सुद्धा विभागणी केली, वाटणी केली ज्याला म्हणतो आपण. अजयने आणि विजयने आपल्या घरातून 2 मोठ्या टोपल्या आणल्या. टोपल्या कोणी आणल्या? अजय आणि विजयने. इकडे तिकडे पडलेले कागदांचे तुकडे, रिकाम्या बाटल्या आणि प्लास्टिकच्या पिशव्या मुलांनी गोळा केल्या. पहा, अजय विजयने टोपल्या आणल्याने काय सुरुवात केली, इकडे तिकडे पडलेले कागदाचे तुकडे, रिकाम्या बॉटल पाण्याच्या आणि प्लास्टिकच्या पिशव्या मुलांनी काय गोळा केल्या त्या टोपल्यामध्ये. ओके, त्यांनी त्या टोपल्यामध्ये ठेवल्या आणि जवळच्या कचरा कुंडीत त्या टोपल्या रिकाम्या केल्या. पहा, त्यांनी त्या टोपल्यामध्ये कचरा जमा केला आणि जवळच्या कचरा कुंडीत त्या टोपल्या रिकाम्या केल्या. त्यांना माहीत होते की कचरा कुंडी साफ करण्यासाठी एक कचऱ्याचा ट्रक रोज येत असतो. म्हणजे त्या मोठी जी कचरा कुंडी असते ती कचरा कुंडीतला सगळा कचरा घेऊन जाण्यासाठी एक ट्रक, एक जे काही वाहन आहे ते येत असतं. थोडंसं वर घेतो. सकाळ संपायच्या वेळेपर्यंत बाग कितीतरी अधिक स्वच्छ नीटनेटकी दिसू लागली. पहा, सकाळ संपायच्या आत म्हणजे लवकर सकाळी सकाळी बाग, अगदी बाग म्हणजे सगळे कुठे आहेत मुलं, शाळेत आहेत का बागेत आहेत? बागेत आहेत. तर बाग अगदी स्वच्छ नीटनेटकी दिसू लागली. पुढे त्या दिवसापासून पुढे मुलांनी लक्ष ठेवले की त्यांची बाग स्वच्छ राहील आणि त्यात काही फेकून दिलेल्या वस्तू राहणार नाहीत. त्या दिवसापासून मुलांनी लक्ष ठेवलं की कोणी जर एखादी वस्तू फेकून दिली तर ती उचलायची, अशा पद्धतीने स्वच्छ राहील, बाग स्वच्छ राहील या पद्धतीने त्यांनी लक्ष ठेवलं. अजयच्या वडिलांनी त्यांना फुलांचे वाफे बनवायला मदत केली. आता गार्डन म्हटल्यानंतर फुलं, फुलांची झाडं येणारच, आणि म्हणून अजयच्या वडिलांनी काय केलं की त्यांना फुलांचे वाफे, वाफा म्हणजे काय, जसं आपण मेथी टाकतो, मेथीचे वाफे असतात, ओके, त्या पद्धतीने फुलांचे वाफे बनवायला मदत केली.
मुलांनी पाळीपाळीने बियाणाला पाणी घातले. जेव्हा फुले उमलली, त्या झाडाला फुले आली, तेव्हा परिसरातल्या प्रत्येकाला आनंद झाला. पहा, छोटंसं वाक्य आहे, परंतु त्यावर आधारित सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आता या उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, मुलांनी पुढीलपैकी काय उचलले नाही? प्रश्न काळजीपूर्वक वाचा. पर्याय ए कागदाचे तुकडे, बी प्लास्टिकच्या पिशव्या, सी रिकाम्या बाटल्या आणि डी कचरा कुंडी. ओके, चला सई गडाख, सपना, सक्षम, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर 4 म्हणताय. पार्थ पर्याय क्रमांक डी, नरखेडकर डी म्हणताय, थोरात डी म्हणताय. ओके, तंडिले ना तांडिले, तांदळे सॉरी, विराज गोरे, अथर्व, अनुराग, व्हेरी गुड बेटा. चला लावण्य, ऋतुराज, सम्यक. ओके विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण निवडायचंय. वरद होनमाने. चला योग्य उत्तर आपण मी या ठिकाणी आता सांगणार आहे. मुलांनी पुढीलपैकी काय उचलले नाही असं विचारलेलं आहे. मग आपण उलट विचार करूया, काय उचलले ते पाहूया. कागदाचे तुकडे उचलले का? होय. प्लास्टिकच्या पिशव्या उचलल्या, रिकाम्या बाटल्या उचलल्या, कचरा कोंडी त्यांनी उचलली का? नाही. कचरा कोंडीमध्ये सर्व कचरा आणून टाकला. म्हणजेच काय, काय उचलले नाही, कचरा कोंडी उचललेली नाही. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे तर काय उचलले नाही, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला व्हेरी गुड. समाधान, अथर्व, प्रदीप, कोकुलवार, व्हेरी गुड बेटा. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 2. परिसरातल्या लोकांना आनंद झाला कारण पर्याय ए बागेत इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू नव्हत्या म्हणून, बी बागेतली फुले उमलली होती म्हणून, सी त्यांना बागेत फिरता येत होत म्हणून आणि डी मुलांनी स्वतः काम केले म्हणून. परिसरातल्या लोकांना आनंद का झाला? प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर सपना, ओके, सक्षम, अथर्व, चला थोरात, कोकुलवार, तांदळे, प्रदीप, नाव लिहित चला बेटा. Question number 2 answer number A, नाव लिहा. नारखेडकर श्रेया, विराज, सई गडाख, ओके, सिद्धांत, सम्यक, लावण्य, पार्थ, व्हेरी गुड, ऋतुराज, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर बरेच विद्यार्थी बी म्हणत आहेत, कोकुलवार डी म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी उतारा वाचतेवेळी लक्ष दिलं होतं त्यांचं उत्तर चुकणार नाही. परिसरातल्या लोकांना आनंद का झाला त्याचं कारण विचारलेलं आहे. पर्याय ए, बागेत इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू नव्हत्या म्हणून त्यांना आनंद झाला का? हे आनंदाचं कारण असू शकतं, परंतु उतार्यात हे कारण नाही. बागेतली फुले उमलली होती म्हणून परिसरातल्या लोकांना आनंद झाला होता असं उतार्यात सांगितलेलं आहे. त्यांना बागेत फिरता येत होते म्हणून आनंद झाला नाही, तर मुलांनी स्वतः काम केले होते म्हणून आनंद झाला नाही, तर बागेतली फुले उमलली होती म्हणून परिसरातल्या लोकांना आनंद झाला असं स्पष्ट उल्लेख उतार्यातल्या शेवटच्या वाक्यात आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या, मुलांनी टोपल्या आणल्या कारण? पर्याय ए, कचरा कुंडी उचलण्यासाठी, बी फुले गोळा करण्यासाठी, सी इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू गोळा करण्यासाठी आणि डी खत वाहून नेण्यासाठी. चला, व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. समर्थ, सपना, पार्थ, सक्षम, ओके, अथर्व, सई गडाख. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर सी म्हणताय, समाधान सी म्हणताय, ओके, ऋतुराज सी, ओके. चला, तांदळे, लावण्य, अनुराग, समू, ओके, थोरात, सम्यक, अरविंद मेश्राम, व्हेरी गुड बेटा. पूर्ण नाव, प्रश्न क्रमांक आणि उत्तर खूप छान लिहित आहे. सिद्धांत नलावडे, ऋतुराज कोकुलवार, चला व्हेरी गुड. श्रेया. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आता आपण लगेच पाहूया आणि मग पुढच्या प्रश्नाकडे वळूया. मुलांनी टोपल्या आणल्या, त्याचं कारण विचारलेलं आहे आपल्याला. कचरा कोंडी उचलण्यासाठी आणल्या का हो? नाही. फुले गोळा करण्यासाठी आणल्या? नाही. इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू गोळा करण्यासाठी आणल्या? होय. खत वाहून नेण्यासाठी नाही. अगदी सोपा प्रश्न, परंतु सोपे प्रश्न विद्यार्थी चुकत असतात आणि म्हणून काळजीपूर्वक चारही पर्याय वाचा आणि योग्य उत्तर निवडा. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, उतार्यात आलेला गोळा केल्या या शब्दाचा अर्थ? पर्याय ए मिळवल्या, बी वाहून नेल्या, सी एकत्र साठवल्या आणि डी स्वच्छ केल्या. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचं आहे. सपना पर्याय क्रमांक 3 म्हणत आहे प्रश्न क्रमांक 4चं उत्तर. ओके, अथर्व, सई गडाख, ओके. नावली चला बेटा, KBM English medium school. Vaidehi, Samu, Parth, Lavanya, Samadhan, Anurag, Viraj Gore, Lavanya, okay बेटा. चला Sanyam, okay. Samarth, Ruturaj Motewar, very good. Samyak, very good बेटा. सिद्धांत पद्मे. चला, योग्य उत्तर तुम्ही सांगत आहात, मी उत्तर सांगणार आहे या ठिकाणी. उतार्यात आलेला गोळा केल्या या शब्दाचा अर्थ मिळवल्या का? उतार्यातल्या या गोळा केल्यावरून अर्थ तसा होत नाही, वाहून नेल्या नाही, एकत्र साठवल्या होऊ शकतं, स्वच्छ केल्या नाही. तर म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. गोळा म्हणजे सगळा कचरा एकत्र साठवला होता त्यांनी, आणि म्हणून गोळा केल्या या शब्दाचा योग्य अर्थ काय आहे? एकत्र साठवल्या. पर्याय क्रमांक सी. सी हे तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं सर्वांचं अभिनंदन. ओके विद्यार्थ्यांनो, आता आपण वळूया शेवटच्या प्रश्नाकडे. हर्ष या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए स्वच्छ, बी दुःख, सी आनंद आणि डी फुल. योग्य उत्तर निवडायचे. अगदी सोपा प्रश्न. प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाका. सई गडाख प्रश्न क्रमांक 5 उत्तर सी म्हणताय. तेजस्वी, समूह, वैदेही, नारखेडकर, ओके. सक्षम, सम्यक, सपना, ओके. पर्याय 3 KBM नाव लिहित चला बेटा. अथर्व नलावडे थर्ड, वा वा. Ruturaj, Viraj, Parth, very good. काही विद्यार्थी खूप ऍक्टिव्ह आहेत, जेव्हा म्हटलं तेव्हा क्लासला तयार, जेव्हा चाचणी सोडवा म्हटलं तेव्हा चाचणी सोडवायला तयार, असे विद्यार्थी मला खूप आवडतात. खूप छान बेटा. अनुराग, व्हेरी गुड. सिद्धांत, समाधान, प्रदीप. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. हर्ष या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? उतार्यात आलेला असं म्हटलेलं आहे. हर्ष म्हणजे आनंद हे माहिती आहे आपल्याला, आनंद, तोष, ओके. स्वच्छ हा शब्द हर्षसाठी नाही, दुःख हा विरुद्धार्थी शब्द आहे, आनंद हा शब्द आलेला आहे, फुल म्हणजे हर्ष नव्हे. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. विद्यार्थी मित्रांनो, मी चारही पर्याय वाचतोय, कट पद्धतीने जातो, त्या पद्धतीने तुम्ही जर गेलात तर तुमचं उत्तर चुकणार नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे. चला तेजस्वी थोरात, श्रेया नारखेडकर, व्हेरी गुड. नलावडे, सई गडाख, 5 पैकी 5 बरोबर आले म्हणतायत, व्हेरी गुड बेटा. चला गजानन 5 पैकी 4 बरोबर आले म्हणतायत. राहुल, ओके. चला व्हेरी गुड. अगदी प्रामाणिकपणे तुम्ही सांगत आहात. या आपण उतारा क्रमांक 25 मध्ये ज्या विद्यार्थ्यांचे 5ही बरोबर आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचे काही चुकले असतील त्यांचेही अभिनंदन, कारण जो चुकतो तोच शिकतो. पुन्हा पुन्हा हा उतारा वाटल्यास तर सुरुवातीपासून पुन्हा पहा, तुम्ही उशिरा जॉईन झाला असाल किंवा नंतर सुरुवातीपासूनही पाहू शकता. इतर विद्यार्थी मित्रांना पण शेअर करा. आज बरेच विद्यार्थी कमी दिसत आहेत क्लाससाठी. ओके, सुट्ट्या आहेत म्हणून.
क्लास केला पाहिजे, उलट जास्त अभ्यास केला पाहिजे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अर्धा तास अगोदर लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला येते. आणि याच्या पुढच्या चाचण्या, मी आज एक चाचणी अपडेट करणार आहे थोड्या वेळात, ती चाचणी तुम्ही सोडवा आणि इतरांना पण पाठवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.